पुणे येथे वन विभागामार्फत नरेंद्र परदेशी यांनी जळगाव जिल्ह्यात 7000 रोप लावल्याने वन विभागामार्फत सन्मानित. दिनांक सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता माजी विद्यार्थी मंडळामार्फत 100 वृक्षांचे रोपण हा उपक्रम वनपरिक्षेत्र भांबुर्डी वन्य प्राणी उपचार केंद्राजवळ एनडीए रोड, पुणे घेण्यात आला. या उपकरणात बांबरुड प्रब तालुका भडगाव मूळचे रहिवासी व व्यवसायानिमित्ताने पुण्यात स्थायिक झालेले नरेंद्र जयसिंग परदेशी यांनी जळगाव जिल्ह्यात 7000 वृक्षारोपण केले. एवढ्यात ते थांबले नाही, तर वृक्ष संगोपनाची जबाबदारी नातेवाईक मित्रमंडळींमार्फत करण्यात आली. याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. या उपक्रमास माजी विद्यार्थी मंडळाचे पदाधिकारी, समितीचे कार्यकारी विश्वास तुषार रंजनकर सर, प्रदीप मांडके सर, वनविभागाचे वनरक्षक श्री कृष्णा हाक्के व वनरक्षक ऋतुजा बोराडे व समितीचे माजी विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या अनोख्या उपकरणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, भडगाव.
आपल्याला सहकार्य हे कायमच राहील आणि ते आज आले, वेळ काढला, त्याबद्दल मी त्यांचं आपल्या माजी विद्यार्थी मंडळातर्फे तसंच विद्यार्थी सहाय्यक समितीतर्फे मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सतत त्यांचं आम्हाला आपल्याला सगळ्यांना सहकार्य लाभत राहील याची खात्री देतो.
नेहमीच गुरुबंधू, नेहमीच आपल्या पाठीवरती शाबासकीची थाप सोडणारे आणि प्रोत्साहन देणारे असे आपले तुषार सर आपल्या व्यस्त वेळातून वेळ काढून या आपल्या उपक्रमास भेट देण्यासाठी व शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल माजी विद्यार्थी मंडळातर्फे कार्यकारी विश्वस्त म्हणून त्यांचा हा सत्कार होत आहे. माजी विद्यार्थी म्हणून होत नाहीये, कार्यकारी विश्वस्त म्हणून होत आहे. धन्यवाद.